मित्रांनो, ही गोष्ट एका छोट्या गावची आहे. त्या गावात एक लहानसं कुटुंब राहत असे. कुटुंबामध्ये दोन आई वडील आणि त्यांच्या दोन मुली होत्या. त्यांना मुलगा नव्हता. मोठ्या मुलीचे नाव सावित्री होते. सावित्री जी अठरा वर्षांची झाली होती. तिचे शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षाला प्रवेश तिने घेतला होता. तिची धाकटी बहीण तिच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होती. त्यांचे वडील गावात काही पिढीजात जमिनीवर शेती करायचे आणि त्याच्यावरच त्यांचे घर चालायचे. मित्रांनो, कुटुंब खूप आनंदी होते. हळूहळू असाच वेळ जात होता आणि त्याच दरम्यान एके दिवशी दुपारच्या वेळेस सावित्रीच्या वडिलांकडे गावातील काही दबंग लोक येतात. ते त्यांच्याकडे येऊन म्हणतात, ज्या जमिनीवर तुम्ही शेती करता उद्यापासून तुम्ही त्या जमिनीवर शेती करण्यासाठी जाऊ शकत नाही. हे ऐकल्यानंतर सावित्रीचे वडील त्यांना विचारतात, का भाऊ, ती जमीन तर माझी पिढी जात आहे आणि मी त्या जमिनीवर शेती करण्यासाठी का नाही जायचे? त्यावर ते दबंग लोक सांगतात, आता त्या जमिनीवर आम्ही शेती करू आणि जर तू त्या जमिनीवर गेलास तर तुझ्या कुटुंबाला रातोरात गायब करून टाकू आणि जर तू याची तक्रार कुठे करायचा प्रयत्न जरी केलास तर आमच्यासारखं वाईट कोणी नसेल. हे ऐकल्यानंतर सावित्रीचे वडील खूपच हैराण होतात आणि खोल विचारात पडतात. ते मनाशी विचार करतात, हे कसं शक्य आहे आणि माझ्याबरोबर काय चाललंय हे? हळूहळू संध्याकाळ होते. संध्याकाळी सावित्रीजी कॉलेजमधून परत आलेली असते. संपूर्ण कुटुंब एकत्र बसते. संपूर्ण कुटुंब एकत्र बसल्यानंतर सावित्रीचे वडील संपूर्ण कुटुंबाला ही गोष्ट सांगतात. तिथे सावित्रीची आई, सावित्री आणि तिची धाकटी बहीणही होत्या. ही गोष्ट सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. ते म्हणतात, हे लोक माझ्याबरोबर बरोबर वागले नाहीत. त्यावर सावित्रीची आई सावित्रीच्या वडिलांना सांगते, तुम्ही असं करा, उद्या पंचायत बोलवा आणि पंचायतमध्ये ही गोष्ट सगळ्यांसमोर मांडा. त्यानंतर कोणीतरी आपली मदत करेल. एवढं मोठं गाव आहे. यानंतर सावित्रीचे वडील दुसऱ्या दिवशी पंचायत बोलवतात. पंचायतमध्ये सर्व लोकांना बोलावून त्यांच्यासमोर आपली गोष्ट सांगतात. ते म्हणतात, माझ्या पिढीजात जमिनीवर हे लोक कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला तिथे शेती करण्यास स्पष्टपणे बंदी घातली आहे. जशी ही गोष्ट पंचायतमध्ये सांगितली जाते, पंचायतमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवर लोकांना त्या दबंग व्यक्तीची खूप भीती वाटत असते. तो व्यक्ती असाच होता की तो कोणाचंही ऐकत नसे. जो कोणी त्याला समजावण्याचा प्रयत्न करायचा तो त्याच्याशी खूप वाईट वागायचा. यानंतर पंचायतीमध्ये आलेल्या कोणत्याही व्यक्तीने सावित्रीच्या वडिलांची गोष्ट ऐकली नाही. तिथे तो दबंग व्यक्ती होता.
तिथे तो दबंग व्यक्ती येतो ज्याने सावित्रीच्या वडिलांना शेती करण्यास मनाई केली होती. तिथे येऊन तो संपूर्ण पंचायत समोर सावित्रीच्या वडिलांचा अपमान करतो. जसं तो त्यांचा अपमान करतो त्यानंतर सावित्रीच्या वडिलांच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते मनातून खोल विचारात बुडून जातात. पंचायत संपते. पंचायतीमध्ये कोणताही निर्णय झाला नव्हता. सावित्रीचे वडील पुन्हा त्यांच्या घरी परत येतात. आज सावित्रीची सुट्टी होती, त्यामुळे ती कॉलेजला गेली नव्हती. ती आपल्या वडिलांना घरी येताना पाहते आणि त्यांना विचारते, बाबा, पंचायतमध्ये काय निर्णय झाला? यानंतर सावित्रीचे वडील सावित्रीला काही न सांगता घराच्या आतमध्ये जातात. आपल्या वडिलांची अवस्था पाहून सावित्री खूपच अस्वस्थ होते, कारण ती कॉलेजमध्ये शिकत होती आणि इतकी समजूतदार होती की तिला समजलं की बाबा कोणत्या तरी गोष्टीने खूपच अस्वस्थ झाले आहेत. त्यानंतर ती गावात इथे तिथे लोकांकडे विचारपूस करून वडिलांसोबत पंचायतमध्ये काय घडलं होतं याचा ती शोध घेते. सर्व लोक तिला सांगतात की तुझ्या वडिलांचा खूपच अपमान झाला होता आणि याच कारणामुळे ते खूप उदास झाले होते. पंचायतमध्येच ते ओक्साबोक्शी रडले होते. ही गोष्ट ऐकून सावित्रीला खूप वाईट वाटते आणि मनातून खोल विचारात बुडून जाते ती. हळूहळू संध्याकाळ होते. रात्री सावित्री आणि तिची बहीण खोलीत झोपायला जातात, पण त्यांचे वडील आणि आई दरवाजाजवळ बसून एकमेकांशी बोलत असतात. सावित्रीचे वडील तिच्या आईला म्हणत होते, आज पंचायतमध्ये माझ्यासोबत जे घडले, जर माझ्या मुलीऐवजी माझा मुलगा असता तर असे झालंच नसतं. ही गोष्ट सावित्री बसून आतमध्ये बसून ऐकत होती. जशी ती ही गोष्ट ऐकते ती ओक्साबोक्शी रडायला लागते, कारण आज तिला जाणवले होते की ती एक मुलगी आहे, मुलगा नाही. तिचे वडील तिच्या आईला सांगत होते, जर माझा मुलगा असता तर तो माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला असता आणि त्या लोकांना मी बघून घेतले असते मग बरोबर. ही गोष्ट तिची आई ऐकते आणि म्हणते, काही हरकत नाही, अहो देवानं आपल्या वाट्याला जे आणलं आहे ते आपण स्वीकारायला हवं. काही हरकत नाही, जर आपल्याला मुलगी आहे तर तीही चांगलीच बाब आहे ना. ही गोष्ट तिची आई सांगते, पण सावित्रीला वडिलांनी आधी म्हटलेली ती गोष्ट खूपच बोचते, तिच्या मनाला लागते. तिला जाणवते की जर ती मुलगा असती तर ती तिच्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली असती. रात्रभर सावित्री याच गोष्टीचा विचार करत राहते. तिची धाकटी बहीण अजून लहान असल्याने ती झोपते, पण सावित्रीच्या मनात तीच गोष्ट परत परत येत राहते. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला कॉलेजला जायचं होतं. ती तयार होते आणि कॉलेजसाठी निघते, पण कॉलेजमध्ये तिच्या मनात तीच गोष्ट सतत घोळत राहते. माझ्या वडिलांची पंचायतमध्ये इतकी बेइज्जती झाली, जर मी मुलगा असते तर माझ्या वडिलांच्या पाठीशी उभी राहिली असते मी. असे करत काही दिवस निघून जातात आणि काही दिवस सावित्री कॉलेजमध्ये गप्प गप्प राहिलेली असते. ही गोष्ट तिच्या एका मॅडमला, तिचे नाव सुजाता मॅडम आहे, लक्षात येतं त्यांना.
एके दिवशी सुजाता मॅडम तिला लंच ब्रेकमध्ये लंच ब्रेकमध्ये जवळ बोलवतात आणि विचारतात, सावित्री, तू वर्गात असतेस पण तुझं लक्ष वर्गात नसतं. काय झालं आहे? काही अडचण आहे का? मला सांगू शकतेस का? मी तुझी शिक्षिका आहे. हे ऐकल्यावर सावित्री एकदम ओक्साबोक्शी रडू लागते आणि सुजाता मॅडमच्या गळ्यात पडते. गळ्यात पडून ती ढसढसा रडत होती. सुजाता मॅडम तिला शांत करतात आणि विचारतात, मुली, शेवटी काय झालं आहे मला सांग. त्यानंतर सावित्री सर्व गोष्ट तिच्या सुजाता मॅडमला सांगते. ती म्हणते, माझ्या वडिलांचा खूपच अपमान झाला आहे आणि त्यानंतर माझे वडील म्हणाले की जर माझा मुलगा असता तर तो माझ्याशी माझ्या पाठीशी उभा राहिला असता. हे ऐकल्यानंतर सुजाता मॅडमही थोड्या अस्वस्थ होतात, कारण त्यांच्यासमोर एक अशी गोष्ट आली आली होती जिथे मुलगा आणि मुलगी यांच्यात फरक केला जात होता. कारण सुजाता मॅडम अध्यापिका होत्या आणि त्यांना माहीत होते की मुलगा आणि मुलगी समान असतात, दोघेही काहीही करू शकतात. त्यानंतर त्या सावित्रीला समजवायला लागतात आणि म्हणतात, सावित्री, काही हरकत नाही, तू मुलगी आहेस, देवाने तुला मुलगी बनवलं आहे, पण मुली कमकुवत नसतात. यानंतर त्या तिला खूपच प्रोत्साहित करतात, म्हणतात, मुली, तू शिकून एक चांगली पोस्ट मिळव आणि त्यानंतर तुझे वडील ज्या अपमानाला सामोरे गेले त्याचा तू बदला घेऊ शकतेस. ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीच्या आतमध्ये जोश निर्माण होतो आणि ती आपल्या मॅडमला वचन देते, मॅडम, तुम्ही म्हणत असाल तर मी शिकून खूप मोठी अधिकारी बनेन आणि त्यानंतर माझ्या वडिलांचा अपमानाचा बदला घेईल. त्यानंतर सावित्री अभ्यासावर खूपच लक्ष केंद्रित करते आणि तिच्या वडिलांच्या अपमानाला लक्षात ठेवून खूपच मेहनत करत राहते. हळूहळू असाच वेळ जातो निघून. वेळेसोबतच तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण होते. जसे तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण होते तिचे वडील तिला म्हणतात, मुलगा मुलगी मुली तू आता खूप मोठी झाली आहेस, तुझं लग्न करू. पण सावित्री तिच्या वडिलांना नकार देते आणि म्हणते, बाबा, मला शिकून मोठी अधिकारी बनायचं आहे आणि त्यानंतरच मी लग्न करेन. ही गोष्ट ऐकल्यानंतर तिचे वडील विचार करतात की ठीक आहे, काही हरकत नाही, जर मुलगी शिकू इच्छित असेल तर तिला अजून एक दोन वर्ष देऊ आपण. तिचं ग्रॅज्युएशन तर पूर्ण झालं आहेच. त्यानंतर तिचे वडील म्हणतात, मुलगी, जर तुला मोठा अधिकारी बनायचं असेल तर तुझ्याकडे एक वर्ष आहे. या एक वर्षात जर काही करून दाखवलंस तर ठीक आहे, नाहीतर मी तुझं लग्न लावून देईन. ही गोष्ट लाग ऐकल्यानंतर सावित्री थोडी चिंतेत येते, पण ती तिचा अभ्यास सुरूच ठेवते. ती आपल्या वडिलांना म्हणते, बाबा, मला मोठा अधिकारी बनण्यासाठी बाहेर जावं लागेल.
आणि कोचिंग क्लासेससाठी मला पुण्याला जायचं आहे. त्यानंतर तिचे वडील तिला आनंदाने कोचिंगसाठी पुण्याला पाठवतात. कारण सावित्रीचे वडील आता एका कंपनीत नोकरी करू लागले होते आणि त्या कंपनीतून मिळालेल्या पैशातूनच ते आपल्या मुलीला कोचिंगसाठी पुण्याला पाठवत होते. त्यांची शेती तर त्या दबंग लोकांनी काढून घेतली होती, पण कंपनीत ते ज्या ठिकाणी काम करत होते तिथे त्यांना चांगलं वेतन मिळायचं. ते काही पैसे साठवून आपल्या मुलीच्या कोचिंगसाठी पाठवायचे. हळूहळू असाच वेळ निघून जात होता. वेळेसोबतच सावित्री मेहनत करत राहते. या मेहनतीच्या दरम्यान एके दिवशी एके दिवशी सावित्रीच्या मेहनतीला फळ येतं. ती यू पी एस सीची परीक्षा पास होते आणि ती एक I A S अधिकारी बनते. असे तिला समजते की ती I A S बनली आहे. सावित्री अक्षोबक्षी रडू लागते. तिच्यासोबतची मुलगी जी तिच्यासोबत कोचिंग करत होती तिला शांत करते आणि म्हणते, तू अशा प्रकारे का रडतेस? शेवटी तू I A S बनली आहेस. त्यानंतर सावित्री थोडी शांत होते, पण तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत राहतात. ती आपल्या मैत्रिणीला सांगते, हे आनंदाचे अश्रू आहेत. आज मी त्या उंचीवर पोहोचली आहे जिथे पोहोचण्यासाठी माझ्या मॅडमने मला सांगितलं होतं आणि मला या मार्गाबद्दल शिकवलं होतं. ही गोष्ट ती आपल्या मॅडमला फोन करून सांगते. सुजाता मॅडम, आज मी एक I A S अधिकारी बनली आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर तिच्या मॅडम खूप आनंदित होतात आणि म्हणतात, मुली, देव तुला असंच यश देईल. यानंतर सावित्री आनंदाची बातमी आपल्या वडिलांना सांगते आणि म्हणते, बाबा, मी I A S officer बनली आहे. आता मला काही दिवस ट्रेनिंगसाठी जावं लागेल. ट्रेनिंगनंतर माझी जॉईनिंग होईल. पण ती आपल्या वडिलांना म्हणते, बाबा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही गोष्ट आहे ना गावात कोणालाही सांगू नका. तिचे वडील विचारतात, बेटा असं का? ती म्हणते, बाबा, योग्य वेळ येताच मी तुम्हाला सगळं काही सांगेन. त्यानंतर तिचे वडील गावात कोणालाही काही कळू देत नाहीत की त्यांची मुलगी सावित्री ही एक I A S अधिकारी बनली आहे. असाच काही दिवस निघून जातात. वेळेसोबतच सावित्रीचे ट्रेनिंग पूर्ण होतं. सावित्रीच्या जॉईनिंगला अजून थोडा वेळ होता. जॉईनिंगपूर्वी काही दिवस राहिले होते. त्यावेळी ती आपल्या घरी परत येते. घरी आल्यावर जसं ती घरात प्रवेश करते, तिचे आई वडील तिला बघून अक्षोबक्षी रडू लागतात, कारण त्यांची मुलगी मागील एका वर्षात घरी आली नव्हती. मित्रमैत्रिणी, सावित्री जेव्हा अभ्यास करत होती तिला हेही माहीत नव्हतं की बाहेर कोणता ऋतू चालू आहे, दिवस आहे की रात्र. तिने दिवस रात्र मेहनत केली आणि या उंचीवर पोहोचली. ती घरी येते. घरी आल्यावर आपल्या आईवडिलांना मिठी मारून रडू लागते. तिची धाकटी बहीण तिथेच होती आणि तीही तिच्या गळ्यात पडून रडायला लागते.
यानंतर सावित्री आपल्या वडिलांसमोर उभी राहते आणि म्हणते, बाबा, उद्या तुम्हाला एक पंचायत पुन्हा एकदा आयोजित करावी लागेल. यानंतर सावित्रीचे वडील विचारतात, बेटा, पंचायत का आयोजित पंचायतचे आयोजित करायचे आहे, शेवटी काय घडले, कशासाठी करायचे आहे? तेव्हा सावित्री म्हणते, बाबा, तुम्हाला तो दिवस आठवत नाही का, ज्या दिवशी तुम्ही पंचायत बोलवली होती आणि त्या पंचायतमध्ये तुमचा अपमान केला गेला होता, आपले जमीन देखील त्यांनी हडप केली होती. ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीच्या वडिलांच्या डोळ्यातून पुन्हा आनंदाचे अश्रू वाहू लागतात आणि ते रडू लागतात. ही गोष्ट बघून संपूर्ण कुटुंब पुन्हा रडायला लागतं. सावित्री आपल्या वडिलांना मिठी मारून त्यांना सांत्वना देते. सावित्री रडत रडत आपल्या वडिलांना म्हणते, बाबा, मला तुमच्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे आणि याच कारणामुळे तुम्हाला पुन्हा पंचायत बोलवावी लागेल. ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीची आई तिला थांबवते आणि म्हणते, बेटा, काही हरकत नाही, तू यशस्वी झालीस, आमच्यासाठी एवढंच खूप आहे. पण सावित्री आपल्या वडिलांना ठामपणे म्हणते, बाबा, तुम्हाला पंचायत बोलवावीच लागेल. यानंतर सावित्रीचे वडील दुसऱ्या दिवशी पंचायत बोलवतात. जसे पंचायतमध्ये सगळे लोक जमतात, त्या व्यक्तीलाही पंचायतमध्ये बोलवले जाते ज्याने सावित्रीच्या वडिलांना धमकी दिली धमकी दिली होती आणि पंचायतमध्ये त्यांची बेइज्जती, अपमान केला होता. पंचायतसाठी सगळे गावकरी एकत्र येतात. तेव्हा सावित्री आपल्या वडिलांसोबत खांद्याला खांदा लावून पंचायतमध्ये पोहोचते. तिथे जाऊन सावित्री पंचायतमध्ये उभी राहते आणि बोलू लागते, मी मान्यवर लोकांना सांगते, तुम्ही चार वर्षांपूर्वी जो निर्णय घेतला होता तो निर्णय आम्हाला मान्य नाही. त्या निर्णयावर पुन्हा विचार करा. आज मी वडिलांसोबत खांद्याला खांदा लावून उभी आहे. यानंतर काही लोक सावित्रीच्या वडिलांना म्हणतात, तू तुझ्या मुलीला का सोबत आणले आहेस? तेव्हा सावित्रीचे वडील लगेचच सगळ्या गावकऱ्यांना सांगतात, ही माझी मुलगी आहे, ही I A S officer बनली आहे आणि हिनेच मला ही पंचायत आयोजित करण्यास सांगितले आहे. हिने सांगितलं होतं की पंचायतच्या निर्णयावर पुन्हा विचार केला पाहिजे, जो निर्णय त्या दिवशी अपूर्ण राहिला होता. जसे गावकऱ्यांना समजते की सावित्री I A S अधिकारी झाली आहे, सगळ्यांचे चेहरे लटकतात, एकसारखं ते तिच्याकडे बघतच राहतात. कारण ज्यावेळी तिच्या वडिलांची बेइज्जती झाली होती त्यावेळी काही लोकांनी त्यांची खूप थट्टा केली होती. त्यानंतर सावित्री त्या दबंग व्यक्तींकडून पंचायतमध्ये बदला घेते आणि त्यांची तितकीच बेइज्जती करते जितकी त्या दिवशी तिच्या वडिलांची झाली होती. ही गोष्ट पाहून काही लोक ते सावित्रीच्या वडिलांच्या बाजूने होते ते खूप आनंदित होतात. त्यांना जाणवतं की मुली मुलीही मुलांपेक्षा काही कमी नाहीत.
यानंतर सावित्री तिच्या जमिनीवर तिच्या वडिलांना पुन्हा शेती करण्यासाठी पाठवते आणि म्हणते, बाबा तुम्ही न घाबरता या जमिनीवर शेती करू शकता आणि तुम्हाला कोणाची भीती बाळगण्याची गरज नाहीये. पंचायतमध्ये ही गोष्ट सांगताना दबंग व्यक्तींच्या तोंडातून एक शब्दही निघत नाही, कारण आज त्या व्यक्तीची मुलगी एक I A S officer होती. आता दबंग व्यक्ती हे सगळं ऐकून लाजिरवाणी होऊन पंचायत सोडून निघून जातात. त्याला खूपच लाज वाटत होती, कारण त्याने जे काही केलं होतं ते फार चुकीचं होतं आणि आज त्याच्यासोबत जे घडलं ते अगदी योग्य होतं. गावी गावकरी सावित्रीकडे मोठ्या सन्मानाने पाहू लागतात. त्यानंतर ती आपल्या वडिलांना घेऊन घरी परत जाते. घरी गेल्यावर तिच्या आईवडिलांसमोर आणि धाकट्या बहिणींसमोर सावित्री आपल्या वडिलांना म्हणते, बाबा जरी मी तुमची मुलगी आहे तरी मी मुलापेक्षा कमी नाही. ही गोष्ट ऐकल्यानंतर तिचे वडील पुन्हा भावूक होतात आणि म्हणतात, मुली मी तुला कधी सांगितलं होतं की तू मुलगी आहेस आणि मुलांपेक्षा कमी आहेस. तेव्हा सावित्री सांगते, त्या रात्री तुम्ही आणि आई जे काही बोलत होता ते मी आतून सगळं ऐकत होती. याच कारणामुळे मी ठरवलं की मी एक मोठी अधिकारी बनेन आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून चालेन. हे गोष्टी ऐकून सावित्रीचे वडील थोडेसे लाजतात, पण सावित्री त्यांना मिठी मारते आणि म्हणते, बाबा तुम्हाला लाज वाटण्याची काहीच गरज नाही. आता लोक लाजतील ज्यांनी तुमची बेइज्जती केली होती. त्यानंतर मित्रांनो सावित्री आणि संपूर्ण कुटुंबासोबत आनंदाने काही दिवस तिथंच घालवते. सावित्रीची जॉईनिंगची वेळ येते. सावित्रीची पोस्टिंग एका दूरच्या जिल्ह्यात होते. पोस्टिंगनंतर सावित्री तिचं काम एका मोठ्या प्रामाणिकपणे आणि निष्ठेने करते. एके दिवशी ती तिच्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना सांगते आणि त्या दबंग लोकांविषयी माहिती देते. हे लोक खूप चुकीचं काम करतात आणि त्यांच्या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे. कलेक्टर साहेब सावित्रीची गोष्ट मान्य करतात आणि आणि थेट तिथे जातात. ते त्या लोकांच्या चुकीच्या कामाविरोधात कठोर कारवाई करतात. ते दबंग लोक पूर्णतः उद्ध्वस्त होतात, कारण त्यांचे बरेचसे असे चुकीचे धंदे होते ज्यातून ते बेकायदेशीरपणे पैसे कमवत असत. कलेक्टर साहेबांनी येऊन त्या सर्व धंद्यांना पूर्णतः बंद केले होते. त्यांना समजते की त्यांच्यासोबत जे काही घडत आहे ते या त्या जमिनीमुळे घडत आहे, ज्या जमिनीसाठी त्यांनी पंचायतमध्ये सावित्रीच्या वडिलांची बेइज्जती केली होती. आता सावित्रीच्या वडिलांना या सगळ्या गोष्टींबद्दल समजते तेव्हा ते आपल्या मुलीला फोन करतात. ते म्हणतात, मुली त्या लोकांसोबत खूप चांगलं झालं, ज्यांनी त्यांनी जे काही चुकीचं केलं होतं ते सगळं थांबवण्यात आलंय. सावित्री आपल्या वडिलांना सांगते, बाबा हे सर्व काम थांबवण्यासाठी मीच तिथल्या कले कलेक्टर साहेबांना सांगितलं होतं. मी त्यांना विनंती केली होती आणि त्यानंतर त्यांनी ते काम बंद केली.
ही गोष्ट ऐकल्यानंतर सावित्रीच्या वडिलांची छाती आणखी फुलून जाते. त्यांना आपल्या मुलीचा खूपच अभिमान वाटायला लागतो. मित्रांनो, ही होती कहाणी एका मुलीची, सावित्रीची, जिच्या वडिलांची पंचायतमध्ये बेइज्जती झाली होती आणि त्याच बेइज्जतीच्या कारणामुळे ती एक I A S officer बनली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मुलगा किंवा मुलगी काहीही कमी नाही आहे. जर मनात जिद्द बाळगली तर मुलगी काहीही करू शकते, जशी सावित्री I A S officer बनली होती. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.